Hello friends, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण शैक्षणिक बाबींवरील ज्या काही चालू घडामोडी आहेत त्याचा पार्ट सेकंड या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामध्ये आपण 2023 पासूनच्या महत्त्वाच्या सर्व घडामोडी या त्यामधील पाहणार आहोत. एक करंट अफेअर्स ऑन एज्युकेशन म्हणून आपण त्याकडे पाहू शकतो आणि समित्या असतील, नवीन बदल असतील किंवा अभियान असतील, या सर्व गोष्टी आपण यामध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर चला आपण आपल्या लेक्चर्सला या ठिकाणी सुरुवात करूया. वही पेन घेऊन बसायचं आहे, महत्त्वाचे मुद्दे नोट डाऊन करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये मधून मधून येणारी जी माहिती आहे ही त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून तुम्ही लिहून घ्यायची आहे, कारण या ठिकाणी नियर अबाउट 28 क्वेश्चन्स जरी असले तरी तुम्हाला त्यामध्ये 60 क्वेश्चन्सची तुमची तयारी त्या ठिकाणी होणारी आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये आपण फर्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. फर्स्ट क्वेश्चन आहे, 2023चा आबेल पुरस्कार खालीलपैकी कोणाला जाहीर झाला? आबेल पुरस्कार जो आहे हा गणितातील नोबेल म्हणून ओळखला जातो. 2003 पासून हा पुरस्कार देत असतात. ठीक आहे, तर यामध्ये आन्सर जर बघितलं तर लुईस कॅफेरेली हे आपलं आन्सर असणार आहे. अमेरिकेचे आहेत. 2023चा आबेल पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. माहितीस्तव नोट डाऊन करून घेण्याचे जी मुद्दे आहेत यामधले, त्यामध्ये 2020ला जॉर्जी मार्गुलिस यांना मिळालेला आहे, 2021चा अवी विगर्टसन यांना मिळालेला आहे आणि 2022चा डेनिस सुलिवन यांना मिळालेला आहे. आता यांनी काय केलं होतं म्हणून यांना आबेल पुरस्कार मिळाला, तर लक्षात घ्या, लुईस कॅफेरेली यांनी 2023चा आबेल पुरस्कार मिळवलेला आहे. नॉर्वेचे गणिततज्ज्ञ म्हणून ते ओळखले जातात. त्यांनी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, एक मिनिट, नॉर्वेचे जे गणितज्ञ आहेत त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा पुरस्कार त्या ठिकाणी ठेवला जातो आणि हा पुरस्कार जसं नोबेल आहे, अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ठेवला जात होता, तसंच निल्स हेनरिक आबेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आबेल पुरस्कार ठेवण्यात येत आहे. तर हा आबेल पुरस्कार जो आहे या महान गणितज्ञ निल्स हेनरिक जे आहेत हे नॉर्वे या देशाचे होते. पार्शियल डिफरन्शियल इक्वेशन्स ही त्या ठिकाणी हे इक्वेशन्स मांडल्यामुळे लुईस कॅफेरेली यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे आपण जाऊया. DY Patil विद्यापीठाकडून 2023मध्ये डिलीट पदवी कोणाला प्राप्त झाली? देवेंद्र फडणवीस, शरद पवार, एकनाथ शिंदे आणि नितीन गडकरी. यामध्ये मित्रांनो DY Patil 2023 या विद्यापीठाकडून 2023 साली विचारलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे यांना ही पदवी मिळालेली आहे मानद डॉक्टरेट म्हणून. आता ही जी DY Patil विद्यापीठाकडून यांना मिळालेली आहे, यापूर्वी देखील शरद पवार असतील किंवा नितीन गडकरी असतील, या दोघांनाही, या दोन्ही नेत्यांना 2022मध्ये मानद डॉक्टरेट पदवी मिळालेली आहे. आता ही DY पाटीलकडून मिळालेली विद्यापीठाकडून जी डिलीट पदवी आहे, ही डिलीट जी असते ही मानद डॉक्टरेट म्हणून ओळखली जाते आणि खास करून कशा पद्धतीने ती मिळालेली असते? तर दोन व्यक्तींना ती मिळत असते. एक तर पहिली गोष्ट एक नागरिक म्हणून असतात आणि दुसरी गोष्ट सुजाण नागरिक किंवा नागरिकांसाठी काही विशेष काम केलेलं असेल असं, आणि दुसरी गोष्ट प्रेरणादायी व्यक्तिमत्व असेल अशांनाच या पदव्या त्या ठिकाणी दिल्या जात असतात. ठीक आहे, तर आपण याचा आन्सर नोट डाऊन करून घ्यायचं एकनाथ शिंदे, आणि 2022 जर असेल तर शरद पवार आणि नितीन गडकरी आहे. लायगो प्रयोगशाळा कोठे उभा करण्यात आलेली आहे? आता लायगो ही प्रयोगशाळा जी आहे ही काही आत्ताची नाही आहे, यापूर्वी देखील 2 लायगो प्रयोगशाळा स्थापन करण्यात आलेल्या आहेत आणि ही जी प्रयोगशाळा आता सध्याची आहे ही हिंगोली महाराष्ट्रामध्ये उभा करण्यात येणार आहे. यापूर्वीच्या ज्या आहेत ह्या लिव्हिंगस्टन आणि वॉशिंग्टन अमेरिकेमध्ये स्थापन करण्यात आलेल्या आहेत. आता प्रश्न पडला असेल, लायगो प्रयोगशाळा ही नेमकी काय भानगड आहे? तर जगामध्ये 3 प्रयोगशाळा अशा झालेल्या आहेत. LIGO म्हणजेच या ठिकाणी laser interferometer gravitational wave observatory 7 April 2023 रोजी ही या ठिकाणी स्थापन झालेली आहे. 2016मध्येच याची घोषणा केलेली होती. गुरुत्वीय लहरींच्या सूक्ष्म अभ्यासासाठी ही प्रयोगशाळा काम करत असते. ठीक आहे, म्हणजे आता खास करून आणखीन एक वैशिष्ट्य तुमच्या माहितीस्तव तुम्हाला सांगतो, तुम्ही ऐकल्यावरती थोडंसं नवल कराल. हिंगोलीमधील औंढा नागनाथ हे जे ठिकाण आहे, हे औंढा नागनाथ ठिकाण लिव्हिंगस्टन आणि वॉशिंग्टन या अमेरिकेतील दोन्ही जे ठिकाणं आहेत का नाही मित्रांनो, त्याच्या अगदी पृथ्वीच्या विरुद्ध दिशेला आहेत. त्यामुळं हे तिसरं ठिकाण त्या ठिकाणी निवडलेलं आहे लायगो प्रयोगशाळेसाठी. आहे का नाही वैशिष्ट्यपूर्ण बात? तर हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूया. संयुक्त राष्ट्रसंघाने आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. वर्ष दिलेले आहेत. आता संयुक्त राष्ट्रसंघाने आंतरराष्ट्रीय पातळीवर पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून 2023ला घोषित केलेलं आहे. 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 असा हा या तृणधान्य वर्षाचा कालावधी आहे. हे का करावं लागलं? तर पौष्टिक तृणधान्य आहेत, त्या तृणधान्यांची वाढ करण्यासाठी, तंत्रज्ञानाचा प्रसार करण्यासाठी आणि त्यावरती आपल्या महाराष्ट्रामधील सोलापूर जिल्ह्यामध्ये श्री अन्न उत्कृष्टता केंद्र देखील त्या अंतर्गत स्थापन करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. मार्कोनी पुरस्कार 2023 हा कोणाला मिळाला? ऑप्शन्स खाली दिलेली आहेत. यामध्ये डॉक्टर हरी बालकृष्णन हे या ठिकाणी याचा आन्सर आहे. मार्कोनी पुरस्कार कोणाला मिळतो? तर मार्कोनी पुरस्कार माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा वापर करून डिजिटल समावेश वाढविणारे या ठिकाणी जे संशोधक असतात, नवोदित असतात, त्यांना मार्कोनी पुरस्कार मिळत असतो. आता या ठिकाणी मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग अँड कॉम्प्युटर सायन्सचे प्रोफेसर म्हणून हरी बालकृष्णन हे कार्यरत आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन्स दिसतील, त्याच्याबद्दल माहिती नोट डाऊन करून घ्या, थोडी एक्स्ट्रा माहिती या ठिकाणी सांगणार आहे. नंदिनी गुप्ता या 2023च्या फेमिना मिस इंडिया विजेत्या आहेत. फेमिना मिस विजेत्या म्हणजे तुमचं दुसरं करंटसुद्धा यामध्ये कंप्लीट होईल, काही माहिती होईल नव्याने. आणि डॉक्टर नित्य अब्राहम हे जे आहेत हे young urologist of the year म्हणजे यंगेस्ट युरोलॉजिस्ट आहेत, ते आपल्या भारतीय अमेरिकन नागरिकत्व आहे. Young urologist of the year असा दर वर्षाला पुरस्कार दिला जात असतो, त्यामध्ये यावेळीचा डॉक्टर नित्या अब्राहम यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. CU चयन म्हणजेच हे काय आहे? तर प्राध्यापकांच्या निवृत्तीसाठी, प्राध्यापकांच्या नियुक्तीसाठी, केंद्रीय विश्वविद्यालयाचे भरती पोर्टल आणि 2 व 3. तर मित्रांनो या ठिकाणी 2 व 3 हे उत्तर आपलं बरोबर आहे. केंद्रीय विश्वविद्यालयाची जी नियुक्ती असते UGCद्वारे हे नियुक्त्या केल्या जात असतात आणि या UGCद्वारे 2 मे 2023 पासून हे CU चयन पोर्टल या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे. आणि हे पोर्टल कशाकरिता आहे? तर केंद्रीय विश्वविद्यालयामध्ये जी प्राध्यापकं निवडली जात असतात त्यांच्या नियुक्तीसाठी CU चयन हे पोर्टल आहे. जसं की आपल्या टीचर्स लोकांना आपल्या महाराष्ट्रामध्ये नियुक्ती देण्याकरिता पवित्र पोर्टल आहे, अगदी त्याच पद्धतीनं हे पोर्टल आपण लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. CDACने कोणता कृत्रिम बुद्धिमत्ता सुपर कॉम्प्युटर तयार केलेला आहे? AIचं जग आहे सध्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जग आहे. CDAC ही एक संस्था आहे आपली पुण्याची. तर यांनी काय केलेलं आहे, यांनी या अगोदर परम 8000, परम 10000 हे कॉम्प्युटर्स, सुपर कॉम्प्युटर्स तयार केलेले आहेत. पण ऐरावत जो आहे हा AI super computer आहे. त्याला AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता सुपर कॉम्प्युटर म्हणतात. तर या ठिकाणी 75वा नंबर या ठिकाणी या ऐरावतचा आलेला आहे. तर 1990मध्ये लक्षात घ्या मित्रांनो, फार जनरल नॉलेज आपण सर्वांनी ते लक्षात घेतलेलं होतं की 1990मध्ये आपला पहिला सुपर कॉम्प्युटर आलेला होता आणि त्याचं नाव काय होतं, तर त्याचं नाव परम 8000 असं त्याचं नाव होतं. आणि हे कोणी बनवलेला होता, तर हा भारतीय सुपर कॉम्प्युटरचा जनक ज्याला आपण ओळखतो त्यांनी बनवला होता. त्याचं नाव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे, म्हणजे त्या ठिकाणी पाहूया आपण कमेंट कोण कोण करतंय आणि किती जणांना ते माहीत आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. या ठिकाणी AI विद्यापीठ खालीलपैकी कोठे असणार आहे? म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे विद्यापीठ निर्माण होत आहे मित्रांनो, आणि हे कोठे असणार आहे असं या ठिकाणी क्वेश्चन्स दिलेला आहे. कर्जत हे त्याचा आन्सर आहे. महाराष्ट्र सरकारच्या उच्च व तंत्र शिक्षण खात्याने AI प्रेरित शिक्षण देणाऱ्या महिला विद्यापीठाला त्या ठिकाणी अंतिम महिला नाही सॉरी पहिल्या विद्यापीठाला अंतिम मंजुरी देण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. दोस्ती गणिताशी, गणित गप्पा, गणितांच्या सोप्या वाटा ही ग्रंथसंपदा कोणी संपादित केलेली आहे? ऑप्शन्स खाली दिलेली आहेत.
आन्सरकडे आपण जाऊया लगेच. डॉक्टर मंगला नारळीकर हे त्याचा आन्सर आहे. 80व्या वर्षी मात्र त्यांचं निधन झालेलं आहे मित्रांनो, 17 जुलै 2023मध्ये. आणि खास करून यांची एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तर ते मुलांना सोप्या भाषेमध्ये गणित समजावून सांगण्याचा जो हातखंडा त्यांनी निर्माण केलेला होता तो वाखाणण्याजोगा होता. आणि बालभारतीचे जे पुस्तकं आहेत, जे आपण महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती महामंडळ आपण त्याला म्हणतो, तर गणित विषयांच्या समितीच्या अध्यक्षा देखील या डॉक्टर मंगला नारळीकर राहिलेल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. भारतातील पहिले वेदिक थीम पार्क कोठे आहे? आता वेदिक म्हटलं की तुम्हाला लक्षात आलं असेल गणिताच्या संदर्भात आहे. हे वैदिक नाही आहे, हे वेदिक आहे. ठीक आहे, तर वेदिक म्हटलं की वेद उपचारासाठी असणार आहे आणि आयुर्वेदाकडे जात असणार आहे. त्यामुळे नोएडा येथील उत्तर प्रदेशामध्ये 50,000 रोपांची रुजवणूक यामध्ये करण्यात आलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. नव्या अभ्यासक्रमानुसार पाठ्यपुस्तकात बदल करण्यासाठी NCERTने कोणती समिती नेमलेली आहे? यामध्ये ऑप्शन्स खाली दिलेली आहेत. त्यामध्ये महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी अशी आहे की त्यामध्ये जे MC Pant आहेत, या MC Pant यांच्याकडून म्हणजेच यांच्या अध्यक्षतेखाली NCERTने नवा अभ्यासक्रम जो आहे यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये नवीन शिक्षण धोरणाअंतर्गत जो बदल करण्यात आलेला आहे म्हणून याकरिता ही समिती नेमण्यात आलेली आहे. 19 सदस्य या समितीमध्ये आहेत. 2021मध्ये ही स्थापन करण्यात आलेली आहे. तिसरी ते 12वीपर्यंतच्या सर्व पुस्तकांमधील पाठ्यक्रम या ठिकाणी विकसित करण्यात येणार आहे. NCERTबद्दल जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर वरच्या आय बटनामध्ये या सर्व संस्थेची माहिती आपण क्वेश्चन आन्सर्स टाईपमध्ये घेतलेली आहे. एकही क्वेश्चन्स त्यामध्ये तुमचा राहणार नाही, यासाठी तो तुम्ही एकदा व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. 1961मध्ये नवी दिल्ली येथे NCERTची स्थापना ही झालेली आहे. आता लक्षात घ्या, या ठिकाणी अरुण कुमार मिश्रा आणि डॉक्टर सदानंद मोरे यांच्याबद्दल काही गोष्टी या ठिकाणी आपण लक्षात ठेवून घेणार आहोत. त्या प्लीज नोट डाऊन करून घ्यायच्या आहेत आपण. अरुण कुमार मिश्रा जे आहेत हे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आहेत आणि डॉक्टर सदानंद मोरे जे आहेत ना, हे अमरावतीमध्ये मराठी भाषा विद्यापीठाचं स्थापना होणार आहे. ठीक आहे, तर याच्या समितीचे अध्यक्ष आहेत अमरावतीमध्ये, म्हणजे एक मराठी भाषा विद्यापीठ म्हणून स्थापन होणार आहे. आता हे डॉक्टर सदानंद मोरे जे आहेत हे तुम्ही अध्यक्ष म्हणून साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष म्हणून देखील तुम्ही त्यांना ओळखता. हे दोन्हीही मुद्दे यांच्या संबंधितच आहेत. साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष आणि दुसरं कुठलं तर एका समितीचे अध्यक्ष. कोणती समिती? तर मराठी भाषा विद्यापीठ प्रस्तावित आहे. अमरावतीमधील कुठलं गाव आहे ते रिद्धपूर हे या ठिकाणचं आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण.
पुढे बघा, केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार कोणाला प्राप्त झालेला आहे? आता राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार एका जणाला दिला जात नाही, 50 जणांना हा पुरस्कार दिला गेलेला आहे. 50,000 रुपये प्रत्येकी आणि प्रमाणपत्र आणि पदक असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि पुणे जिल्हा परिषदमधील मृणाल नंदकिशोर गांजाळे यांना राष्ट्रीय शिक्षण पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. 5 सप्टेंबर रोजी हा पुरस्कार शिक्षक दिनानिमित्त नवी दिल्लीमध्ये देण्यात येत असतो. शिक्षण क्षेत्रामध्ये मोलाचं काही काम जर केलेलं असेल तर त्या ठिकाणी तो हा पुरस्कार दिला जात असतो. CR रावबद्दल देखील तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाची माहिती द्यायची आहे. CR राव जे आहेत हे संख्याशास्त्रातील नोबेल 2023चा त्यांना मिळालेला आहे. आता गणितातील नोबेल होता त्याला आपण आबेल म्हणलो. संख्याशास्त्रातील जो नोबेल आहे तो आहे इंटरनॅशनल प्राइज इन स्टॅटिस्टिक्स 2023 हा CR राव यांना मिळालेला आहे. आणि एक दुर्दैवाची बात म्हणजे या ठिकाणी 102 वर्ष झाल्यानंतर, 102 वर्ष जगले CR राव आणि 102 वर्षांनंतर त्यांचं निधन त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजेच 2023मध्येच त्यांचं निधन झालेलं आहे. खास करून आपण या ठिकाणी हे लक्षात घ्यायला हवं की 102 वर्ष माणूस जगलेला आहे, जो जाताना सुद्धा त्या ठिकाणी पुरस्कार त्यांच्या नावावरती मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे आपण जाऊया. दोन विधानं दिलेली आहेत, दोन्ही विधानांमधून योग्य विधान आपल्याला निवडायचं आहे. जगात एकूण 8 खंड आहेत. झिलेडिया हा नवा 8वा खंड आहे. आता तुमच्या सर्वांच्या वाचनामध्ये आलंय का नाही हे मला काही माहीत नाही, परंतु समुद्राच्या खाली 49 लाख चौरस किलोमीटरचा जो भूभाग आहे, म्हणजे 94% भूभाग जवळपास समुद्रामध्ये पाण्याखाली 2 किलोमीटर खाली हा गेलेला आहे या खंडाचा, आणि झिलेडिया असं याचं नाव या ठिकाणी आहे. दोन्हीही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. माहितीस्तव नोट डाऊन करून घ्या आणि गुगलवर सर्च देखील करून त्या ठिकाणी तुम्ही माहिती अधिक घेऊ शकाल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नवभारत साक्षर अभियानाबाबत अयोग्य विधान निवडायचं आहे. 8 सप्टेंबर 2023 पासून अभियान सुरुवात झालं. केंद्र सरकारचा कार्यक्रम आहे, उल्हास पोर्टलवर माहिती भरणं कार्यक्रम चालू आहे आणि 2023 ते 26 पर्यंत हा याचा कालावधी आहे असं दिलेलं आहे. तर याचा कालावधी हे अयोग्य विधान आहे. 2023 ते 27 पर्यंत याचा कालावधी आहे मित्रांनो. साक्षरतेकडून समृद्धीकडे असं याचं एक घोषवाक्य आहे, हे लक्षात घ्या. नव भारत साक्षरता अभियानाच्या बाबतीत हमखास यावरती क्वेश्चन कुठल्याही परीक्षेमध्ये विचारला जाण्याची शक्यता आहे.
पुढे, राज्यात साक्षरता सप्ताह केव्हा साजरा केला जातो? आता साक्षरतेच्या बाबतीतच हा सप्ताह देखील साजरा केला जात असतो. निश्चितच 1 ते 8 सप्टेंबर यामध्ये हा साक्षरता सप्ताह साजरा केलेला जातो. आता नवसाक्षरता भारत जे आहे हा कार्यक्रम पहिले कुठल्या वयोगटातील लोकांसाठी घेण्यात आलेला होता ते कमेंट बॉक्समध्ये दुसऱ्या क्वेश्चन्सचा आन्सर द्यायचा आहे. 15पर्यंत 2 प्रश्न मी तुमच्यासाठी दिलेले आहेत. ठीक आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, आवडला असेल तर लाईकही करायचं आहे आणि जे नवीन असतील त्यांनी अधिकाधिक अशा पद्धतीची नवीन माहिती मिळविण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. NCERTला अभिमत विद्यापीठाचा दर्जा केव्हा मिळाला? 2023मध्ये NCERTला अभिमत विद्यापीठाचा दर्जा मिळालेला आहे मित्रांनो. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था 1961 नवी दिल्ली या ठिकाणी ती स्थापन झालेली आहे, परंतु अभिमत विद्यापीठाचा दर्जा हा आत्ता मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे? आता राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे 2020चं, त्याची अंमलबजावणी आपल्या राज्य सरकारला करायची आहे आणि त्याकरिता अध्यक्ष त्या समितीचे कोण आहेत? दीपक केसरकर हे आपले त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत. संजय सक्सेना हे जे आहेत हे मराठा आरक्षणाच्या संदर्भात जालनामध्ये जे लाठीचार्ज झालेला होता त्यावरती ही समिती काम करत आहे. डॉक्टर सदानंद मोरे जे आहेत हे आपण बघितलं, अमरावती येथील रिद्धपूर येथे मराठी भाषा विद्यापीठाची 6 सदस्यांची समिती यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेली आहे. आता न्यायमूर्ती संदीप शिंदे न्यायमूर्ती आहेत म्हणजे नक्कीच त्या ठिकाणी कुठली तरी न्यायिक गोष्ट असणार. मराठा समाजाला कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याकरिता कार्यपद्धती निश्चित करणारी जी समिती नेमलेली आहे त्याचे अध्यक्ष आहेत न्यायमूर्ती संदीप शिंदे. तर नोट डाऊन करून घ्यायच्या आहेत या सर्व गोष्टी. नोबेल पुरस्कार कधीपासून दिला जातो? अतिशय सिंपल क्वेश्चन आहे. 1901 पासून नोबेल पुरस्कार दिला जातो. 1969 पासून नोबेलमधील अर्थशास्त्र या विषयाचा पुरस्कार दिला जातो. 6 क्षेत्रांसाठी नोबेल पुरस्कार दिला जातो मित्रांनो. आता हे नोबेल पुरस्कार काय आहेत, कोणते आहेत, कसे असतात, नोबेल पुरस्काराचं स्वरूप काय आहे यावरती डिटेल एक जनरल नॉलेजचा व्हिडिओ या ठिकाणी आय बटनामध्ये तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर या ठिकाणी जे 6 क्षेत्र आहेत ते 6 क्षेत्र कोणते कोणते असतात, त्यामध्ये अर्थशास्त्र आहे जो की 1969ला तयार झाला. त्यानंतर विज्ञानाशी रिलेटेड जे आहेत हे रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, भौतिकशास्त्र हे 3 विषय झाले. आणि त्यानंतर साहित्याच्या बाबतीत आणि शांततेच्या बाबतीत असे एकूण मिळून 6 पुरस्कार या ठिकाणी देण्यात येतात अल्फ्रेड नोबेलच्या स्मृतिप्रित्यर्थ. अल्फ्रेड नोबेलने कशाचा शोध लावलेला होता? सुरुंगाचा, म्हणजे एक डायनामाइटचा शोध त्यांनी त्या ठिकाणी लावलेला होता. आता या ठिकाणी पुढचा क्वेश्चन आहे, साहित्य क्षेत्रातील 2024चा नोबेल कोणाला मिळाला? तर या ठिकाणी डायरेक्ट उत्तराकडे येऊया आपण. जॉन फॉस यांना साहित्य क्षेत्रातील नोबेल मिळालेला आहे.
नोबेल मिळवताना नॉर्डिक तत्त्वज्ञानावर आधारित त्यांनी कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. जवळपास 40 नाटकंसुद्धा त्याच्यावर लिहिलेली आहेत. त्यांची पहिली कादंबरी 1983ला रेड अँड ब्लॅक, लक्षात राहील तुमच्या म्हणून घ्यायलोय, रेड अँड ब्लॅक नावाची आहे आणि दुसरी जी आहे ही स्टेम्ड गिटार नावाची आहे. या ठिकाणी त्यांच्या कादंबऱ्या, त्यांची नाटकं या सर्व गोष्टी उल्लेखनीय आहेत. त्यामुळे साहित्य क्षेत्रातील 2024चा नोबेल त्यांना देण्यात आलेला आहे मित्रांनो. आता पुढे नरगिस मोहम्मदी हे जे नाव तुम्ही पाहतायत या इराणच्या आहेत. यांना व्हाईट टॉर्चर हे त्यांचं पुस्तक आहे आणि यांना खास करून जो पुरस्कार मिळालेला आहे तो या ठिकाणी शांततेच्या बाबतीत मिळालेला आहे. व्हाईट टॉर्चर ही त्यांची कादंबरी आहे. मानवाधिकार कार्यकर्त्या आहेत इराणमधल्या, त्यांनी अनेक वेळा जेलसुद्धा भोगलेली आहे. क्लॉडिया गोल्डिन हे जे आहेत या अर्थशास्त्रामध्ये पुरस्कार यांनी मिळवलेला आहे. मजुरांमधील लिंग गुणोत्तरातील असमानता त्यांनी शोधलेली आहे. ह्या बाकीच्या गोष्टीसुद्धा नोट डाऊन करून घ्या, प्रश्न हा फार महत्त्वाचा आहे, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये जाऊया. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान किती दिवस राबविले जाणार आहे? 45 दिवस हे अभियान राबविले जाणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत नोव्हेंबर 2023मध्ये याची याला परिषदेमध्ये विधानमंडळामध्ये मान्यता मिळालेली आहे. उद्देश काय असेल याचा? तर उद्देश सर्वांना परिचितच आहे, परंतु कधीही क्वेश्चन त्यावरती देखील विचारला जाऊ शकतो. तर शाळामध्ये स्पर्धात्मक वातावरण निर्माण व्हावं, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि आनंददायी व प्रेरणादायी वातावरण तयार व्हावं याकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान त्या ठिकाणी राबविण्यात आलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. सर्व शाळांमध्ये वाचन चळवळ राबविण्यात येणार आहे, यातील अयोग्य विधान निवडायचे. वाचन चळवळ जी आता राबविण्यात येत आहे, तर लक्षात घ्या, वाचनाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं सुरू केलेली आहे. राज्य शासन, रीड इंडिया, युनिसेफ यांच्या संयुक्त विद्यमाने ही चालत आहे. MPSP म्हणजेच या ठिकाणी एक जी महाराष्ट्र शिक्षण परिषद आहे याची जबाबदारी घेणार आहे, याच्या अखत्यारीत ही चळवळ चालू राहणार आहे आणि 2030 पर्यंत सर्व विद्यार्थ्यांना याद्वारे वाचनाची लोकचळवळ निर्माण करण्याचा उद्देश आहे राज्यामध्ये. तर 2030 नाही आहे मित्रांनो, हे 2026 पर्यंत आहे. हे खास करून या ठिकाणी लक्षात घ्या, नोट डाऊन करून घ्या आणि आवर्जून त्या ठिकाणी स्टार करून ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. राज्यात सध्या समूह विद्यापीठे किती आहेत? आता समूह क्लस्टर्स, आता ही सर्व गोष्टी आपण ऐकलेल्या होत्या, समूह शाळा वगैरे वगैरे ऐकलं होतं, परंतु राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये या ठिकाणी जे क्लस्टर्स आहेत, कॉमन क्लस्टर, समूह क्लस्टर्स आहेत, हे सुद्धा त्या ठिकाणी समूह युनिव्हर्सिटीज निवडण्यात येणार आहेत आणि आत्तापर्यंत तसे विद्यापीठ 3 आहेत. कुठले कुठले आहेत तर त्याची नावं आपण या ठिकाणी नोट डाऊन करणार आहोत. नंबर 1चा आहे डॉक्टर होमी भाभा राज्य विद्यापीठ मुंबई, दुसरा आहे हैदराबाद सिंध नॅशनल कॉलेजिस्टिक विद्यापीठ मुंबई आणि तिसरा आहे कर्मवीर भाऊराव पाटील सातारा. म्हणजे राज्यामध्ये हे 3 समूह विद्यापीठे स्थापन झालेली आहेत. नोव्हेंबर 2023मध्ये यांना मंजुरी मिळालेली आहे. कुठले आहेत तर मी पुन्हा एकदा सांगतो, डॉक्टर होमी भाभा राज्य विद्यापीठ मुंबई, हैदराबाद सिंध नॅशनल कॉलेजिएट विद्यापीठ मुंबई आणि कर्मवीर भाऊराव पाटील सातारा. ठीक आहे, तर या ठिकाणी हैदराबाद म्हणलं की तिकडे मुंबईकडे रेंज थोडीशी लागली पाहिजे, नाहीतर तिकडे हैदराबादच वाटेल. राज्यातले आहेत आपले हे, एवढं लक्षात घ्या. पुढे नेक्स्ट क्वेश्चनमध्ये आपण जाऊया. ग्लोबल टीचर पुरस्कार 2023 हा सन्मान सिस्टर झिप यांना मिळालेला आहे. त्या कोणत्या देशाच्या आहेत? भारत, अमेरिका, इंग्लंड आणि पाकिस्तान. मित्रांनो, तुम्हाला थोडंसं या ठिकाणी देशांची नावं दिलेली आहेत आणि ग्लोबल टीचर पुरस्कार विचारण्यात आलेला आहे. याचा आन्सर सिस्टर झिप ज्या आहेत या पाकिस्तानमधील आहेत. भारतामधील पहिल्या 10मध्ये याच्यामध्ये लिस्टमध्ये येण्याचं जे मान आहे तो दीप नारायण नायक यांनी मिळवलेला आहे. पहिल्या 10मध्ये दीप नारायण नायक भारताचे. ओके, ग्लोबल टीचर पुरस्कार. पुढे साहित्य अकादमी पुरस्कार जो आहे हा किती भाषेतील साहित्य निर्मिती करणाऱ्या लेखकांना मिळत असतो, हा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. आता भारतीय राज्यघटनेमध्ये 22 भाषा परिशिष्ट 8मध्ये आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला वाटेल की आता हे 22 आन्सर असेल, पण साहित्य अकादमी पुरस्कार दोन पावलं शिल्लक आहे. तर साहित्य अकादमी पुरस्कार जो दिला जातो हा 24 भाषांसाठी दिला जातो. 22 तर भाषा राज्यघटनेतल्या त्यामध्ये आहेतच, पण एक्स्ट्रा 2 कुठल्या, तर त्यामध्ये इंग्रजी आणि राजस्थानी या दोन भाषेतील जे साहित्य आहे या भाषा साहित्यकारांना देखील त्या ठिकाणी साहित्य अकादमी पुरस्कार दिला जातो. आणि यामध्ये 1954मध्ये याची सुरुवात करण्यात आलेली होती, घोषित केलं होतं 54मध्ये, 55पासून याचा पहिला पुरस्कार देण्यात आलेला आहे. मित्रांनो, 1 लाख रुपये रक्कम या स्वरूपाची आहे आणि मराठी भाषा साठी 2023चा जो काही साहित्य अकादमीचा पुरस्कार देण्यात आलेला आहे तो रिंगाण या कादंबरीला आहे. आता रिंगाण ही कादंबरी कोणाची आहे, तर कृष्णांत खोत यांची ही कादंबरी आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. पहिले आदिवासी विद्यापीठ कोठे स्थापन करण्यात आले? तर पहिले आदिवासी विद्यापीठ जे आहे ते मुलुंग तेलंगणा या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. बाकीचे पर्याय हे थोडेसे गोंधळ निर्माण करण्यासाठी दिलेले आहेत.
देशातील पहिले महिला खुले कारागृह येरवडा पुणे या ठिकाणी आहे, हे नोट डाऊन करून घ्या. आणि जे आदिवासी विद्यापीठ आहे त्याचं नाव काय ठेवणार आहेत ते, तर ते समाक्का सराक्का केंद्रीय आदिवासी विद्यापीठ असं त्या ठिकाणी ठेवणार आहेत. मी परत एकदा नाव सांगतो, समाक्का सराक्का केंद्रीय आदिवासी विद्यापीठ. अक्का अक्का हा असा शब्द त्या ठिकाणी प्रचलित आहे, म्हणून त्या ठिकाणी तेलंगणा हे सुद्धा नाव तुम्हाला लक्षात ठेवायला काही जास्त जड जाणार नाही. आदिवासी कला, संस्कृती, चालीरीती व पारंपरिक ज्ञान प्रणालीस चालना मिळण्यासाठी पहिलं आदिवासी विद्यापीठ त्या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे 2023चा ऑक्सफर्ड डिक्शनरीनुसार वर्ड ऑफ the year शब्द कोणता आहे तो सांगायचा आहे मित्रांनो. वर्ड ऑफ the year, तर लक्षात घ्या या ठिकाणी वर्ड ऑफ the year ऑक्सफर्डतर्फे दरवर्षी घोषित करण्यात आलेला असतो. यामध्ये आता जो आहे तो रिझ हा आहे, RIZZ. ठीक आहे. तर गोब्लिन मोड आहे 2022चा, वॅक्स आहे 2021चा आणि रिझ जो आहे हा 2023चा आहे ऑक्सफर्डनुसार बरं का. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स 2023चा एक शब्द आहे, हा कोबलिंग डिक्शनरीनुसारचा आहे, ऑक्सफर्डनुसारचा विचारलेला आहे तर तो आहे RIZZ. याचा अर्थ आहे तो कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचा आहे सर्च करून. ठीक आहे. दरवेळेस वर्ल्ड ऑफ the years जे असतात हे त्या ठिकाणी आपणही आवर्जून पाहायला हवेत. नवीन नवीन काही घडामोडी असतात त्या देखील आपण थोड्याशा अपडेटमध्ये राहिलं तर आपल्याला बऱ्याच अंशी या सर्व माहिती किंवा ज्ञान असेल हे सोपं सोपं वाटायला लागतं. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. भारतीय भूगोल परिषद कोठे पार पडली? सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथे भारतीय भूगोल परिषद 14 ते 16 डिसेंबर 2023 रोजी पार पडलेली आहे मित्रांनो, आणि ही 45वी परिषद होती, हे देखील या ठिकाणी लक्षात घ्या. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाणार आहोत आपण. राज्यात स्वतंत्र दिव्यांग विद्यापीठ स्थापन होणार आहे, याकरिता कोणती समिती नेमण्यात आलेली आहे? जयदीप आपटे, मुरलीधर चांदेकर, प्राध्यापक रघुनाथन श्री आनंद आणि रंगनाथ पठारे. तर दिव्यांग विद्यापीठ स्थापन करण्याकरिता मुरलीधर चांदेकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि जयदीप आपटे यांच्या अध्यक्षतेखाली पहा नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आरमार वेशातील पुतळा आहे तो राजकोट किल्ल्यावर बनवण्यात आलेला आहे आणि त्याचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं होतं. तो आरमारी वेशातील पुतळा बनवण्याचं जे काम आहे हे जयदीप आपटे या कलाकारांनी केलेलं आहे. ठीक आहे. प्राध्यापक रघुनाथन श्री आनंद जे आहेत यांची निवड आयुका संचालकपदी झालेली आहे. आता आयुका जर काय माहीत नसेल तर नोट डाऊन करून घ्या. आंतरविद्यापीठीय खगोल आणि खगोल भौतिकी केंद्राचं केंद्र संस्था आहे आणि त्याचं संचालकपद आंतरविद्यापीठीय खगोल आणि खगोल भौतिकी केंद्र याचे संचालक रघुनाथन श्री आनंद म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. आणि रंगनाथ पठारे हा जो चौथा ऑप्शन आहे हे काय आहे, तर हे 42व्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत मित्रांनो. 2023मध्ये झालेलं 42वं ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण असं जर क्वेश्चन आला तर त्या ठिकाणी रंगनाथ पठारे हे आपलं त्या ठिकाणी आन्सर असणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला आहे, तुमचं मनापासून या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. आणि खास करून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्या इन बिटवीन क्वेश्चन्समध्ये तुम्हाला जे काही प्रश्न विचारलेले आहेत ती प्रश्न सोपीच आहेत, फक्त तुम्हाला गुगल सर्च करून त्याचा आन्सर मात्र कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, गरजू स्पर्धकांपर्यंत देखील ते पाठवायचं आहे. आणि या ठिकाणी आमचं मोटिवेशन वाढविण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करून आम्हाला या ठिकाणी नवीन व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येण्यासाठी सपोर्ट देखील करायचा आहे. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.